Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. चर्चा तर होणारच या सदरामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. काल जो एक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला, जे फलटण या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अ, ठाकरे पक्षाचे फलटण पश्चिम तालुका प्रमुख प्रदीप झणझणे यांचा प्रवेश झाला आणि याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीची रणधुमाळी आता जोरदारपणे सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने गत लोकसभेला मोठ्या प्रमाणावरती राजे गटातील अनेक प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये करून घेतलेले आहेत आणि लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या अगोदरही राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाला माणिकराव सोनवलकर यांचा प्रवेश घेऊन दणका दिला होता. त्यानंतर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फलटण तालुका प पश्चिम तालुका प्रमुख प्रदीप झणझणे यांना आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर भाजपचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या, त्याचबरोबर अ, साखरवाडी विक्रम भोसले, त्याचबरोबर अ, राजेंद्र काकडे असतील, त्याचबरोबर फलटण कोरेगाव अ, प्रमुख अ, भारतीय जनता पक्षाचे सचिन कांबळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदीप झणझणे यांचा नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. प्रदीप झणझणे हे अ, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून चळवळीतून तयार झालेलं एक नेतृत्व आहे. फलटण तालुक्यामध्ये प्रदीप झणझणे यांची एक ओ अ, एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तसेच इतर प्रश्नांवरती त्यांनी वेळोवेळी आंदोलन उभा केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या अ, शेतीमधील अ, डिपींचा प्रश्न असेल किंवा अन्य प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी प्रदीप झणझणे यांनी वारंवार प्रयत्न केला आहे. त्यामुळे प्रदीप झणझणे यांना मानणारा वर्गही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये कार्यरत होते. मागच्या काही दिवसापासून अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून ते बाहेर पडले आणि त्यानंतर त्यांनी फलटण तालुक्यामध्ये प्रजागट स्वतः एक अ, असा गट तयार केला होता. त्याच्या माध्यमातून ते कार्यकर्ते होते, अ, कार्य करीत होते आणि आता नुकताच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एकंदरीतच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जे वारंवार होत असलेले प्रवेश यामुळे भारतीय जनता पक्षाची फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ताकद वाढत चाललेली आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. अगदी आचारसंहिता चार आठ दिवसामध्ये लागण्याची दाट शक्यता असताना अ, हा प्रवेश खूप महत्त्वाचा समजला जातोय. यामुळे भारतीय जनता पक्ष पश्चिम भा पश्चिम भागामध्ये बळकट होण्यास मदत होणार आहे.
नुकताच हा कार्यक्रम संपन्न झाला. आपणास काय वाटतं आपण या जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.